जिल्हा परिषदेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशिष कृष्णूरकर. आज आपण जाणून घेणार आहोत जिल्हा परिषद सर्कल धनेगाव येथील इच्छुक उमेदवार प्रतिनिधी उद्धव पाटील शिंदे यांच्याकडून माहिती. उद्धव पाटील शिंदे यांना गेल्या पस्तीस वर्षापासून राजकारणाचा अनुभव आहे. ते शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख इथपर्यंत संघटनेचा अनुभव असलेले व्यक्तिमत्व. त्यांनी सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी अथांग प्रयत्न केली, आंदोलने केली, नागरिकांचे प्रश्न सोडविले. ते आता विकासाचा अजेंडा घेऊन येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत धनेगाव सर्कलमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे उमेदवार प्रतिनिधी म्हणून सांगितले. पहा ते पुढे काय म्हणालेत.
नमस्कार, मी नकुल जैन. जिल्हा परिषदेच्या महासंग्राममध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडं आलेले आहेत शिवसेना नांदेड दक्षिण चे तालुका अध्यक्ष उद्धव पाटील शिंदे. हे शिवसेनेकडून धनेगाव सर्कलमधून इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये की एकंदरीत धनेगाव सर्कलमध्ये काय विकास झाला आहे, काय नाही, किती मतदार आहेत, काय सांगाल याबद्दल? उद्धव पाटील शिंदे, आपण शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार आहात. एकंदरीत आपण जनतेसमोर काय मुद्दे घेऊन जाणार आहात विकासाचे?
सर्वांना जय महाराष्ट्र. मी उद्धव पाटील शिंदे, दक्षिण तालुका प्रमुख या नात्याने उमेदवारी माझ्या शिवसेना पक्षाकडं मागणी करत आहे माझ्या पत्नीसाठी. तर आता या सर्कलमध्ये मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी या प कार्यालयात आहे शिवसेनेमध्ये. तर तालुका आपलं शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख ते उपतालुका प्रमुख ते तालुकापर्यंत माझा असा प्रवास आहे. या अनेक इलेक्शनला मी पुढे गेलेला आहे, कारण आमदारकीचे असो, खासदारकीचे असो, जिल्हा परिषद असो किंवा ग्रामपंचायत असो, जनतेच्या समोर गेले आणि जनतेला मी जाणून घेतले आणि जनता मला चांगल्या प्रकारे ओळखते. या आज सांगायचं म्हणलं तर इतर पक्षाचे उमेदवार किंवा जे त्यांनी जे गेल्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य होते ते आमच्या धनेगावचे स उमेदवार होते. तर गे गेल्या वेळेस आमचं वाजेगाव आणि बळीरामपूर सर्कल दोनच होते. यावेळेस आमचं धनेगाव सर्कल एक वाढलं समजा. तर वाल्या त्या या या सर्कलमध्ये जवळपास ऐंशी पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के आमच्या सैन्याच्या विचाराचे गाव आहेत. कारण का की आम्हाला गेल्या वेळेस वा बरेच बरेच आम्ही प्रयत्न केलो होतो वाजेगाव सर्कलमधून, जे आम्हाला ते काही वोटरमुळं आम्हाला अडचण होऊन झाली, कारण का त्यावेळेस आमच्या इथं आमदार स्थानिकचे नव्हते. आणि आता यावेळेस आमचे आनंदराव पाटील बोंढारकर, हेमंतभाऊ पाटील हे आमच्या पाठीशी आहेत. या पाठीशी असताना आम्ही त्याच्या खंबीर आम्हाला त्यांच्या कामाबद्दल आणि आमदार साहेबांच्या कामामुळे आम्हाला या पक्षाला आम्हाला नाही देता नाही देता यायला जनतेला.
एकंदरीत या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सर्कलमध्ये कुठल्या कुठल्या समाजाचे किती मतदान आहे, काय सांगाल याबद्दल?
जवळपास हिंदू वोटिंग पन्नास ते साठ टक्के साठ टक्के वोटिंग हिंदूची आहे आणि इतर चाळीस टक्के वोटिंग समाजाची आहे. या दौऱ्यावर कसं आहे, आता आम्ही तर बघायला गेलो, आम्ही जवळपास मी सर्कलचे दोन दौरे केले. समजा आम्ही पूर्ण आमचे शिवाजी मामा, अशोकराव मोरे, सुधीरराव बागल या बालाजीराव खोसडे हे समजे आम्ही तुमची टीम आम्ही जवळपास फिरत आहे आज जवळपास पंधरा दिवस वीस दिवसापासून.
आपण संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत काय काय उपक्रम राबवले सर्वसामान्य जनतेसाठी?
मी जवळपास तीस बत्तीस पस्तीस वर्षामध्ये मी रस्ता रोको केला, आंदोलन केले ठिकठिकाणी आणि बरेच ठिकाणी आम्ही ते जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही गॅसचे सुद्धा सिलेंडरचे भाव वाढले तेव्हा सुद्धा आंदोलन केले. आणि माझ्याकडे पूर्ण बायोडाटा पक्षाने काय काय केलं मी पक्षासाठी माझ्याकडे पूर्ण बायोडाटा उपलब्ध आहे. कारण का हे केल्याबद्दल कुठंतरी आपल्या कामाची पावती राहावं म्हणून ते आम्ही हे काम केलेलं आहे.
एकंदरीत गेल्या वेळेसचे जे जिल्हा परिषद सदस्य होते त्यांनी काय विकास कामे केलीत व काय विकास कामे करणे बाकी आहेत, जे की तुमच्या समोर दृष्टिकोन आहे?
गेले जिल्हा परिषद सदस्य आता वाजेगाव सर्कल होतं तेव्हा वाजेगाव सर्कलची तुम्ही जर सर्कलला जर फिरलो तुम्हाला जनताच सांगेन की त्याने काय केलं आणि काय नाही. बरेच चांगले आहेत की आम्हाला आतापर्यंत आम्ही फिरलो तर आम्हाला कुठेही कामं दिसले नाहीत त्यांचे. कारण का ते समजे कामं थुका पालीस, कारण त्यांचे त्यांचे जिल्हा परिषद सदस्य होते, पुन्हा आमदार बी होते त्यांचे. त्या माध्यमातून जेवढा विकास व्हायचा तेवढा विकास झाला नाही. कारण का आम्हाला एकही आम्हाला दहा टक्के सुद्धा तिथं कामं दिसले नाहीत सर्कलमध्ये. त्या मुद्द्यावर आम्ही आमचा विकासाचा झेंडा म्हणजे कसा आहे, आमच्या गेल्या वेळेस भाऊ होते, भाऊजी आजही आमच्या ठिकठिकाणी कोण्या सर्कल धनेगाव सर्कलमध्ये गेलो तर कोण्या ठिकाणी आजही भाऊजी हेमंत भाऊ भाऊची पाटी तिथं कामाची पावती पाटी लागलेली आहे. कारण
काय काय विकास बाकी आहे?
आता जवळ जवळपास आता रोड, नाल्या आणि बरेच ठिकाणी लोकांचे शेतात पाणी गे हे तर आता आता आज गेलं समजा सोडून द्या, बरेच जनतेचे कामं बाकी आहेत आणि ते बाकी करण्याचा आम्ही आज आमच्या माध्यमातून आमच्या आमदार साहेबांच्या भंडारकर साहेबांच्या माध्यमातून आणि भाऊच्या माध्यमातून, कारण का आम्हाला दोन आमदार लाभलेले आहेत दक्षिण मतदारसंघाला, कारण ते आमदार आमदार असल्यामुळे आम्हाला आज आम्ही जनतेला हमी द्यावं वाटते की बाबा आम्हाला आम आमचे आमदार आहेत आणि आम्ही हमीनं कामं करू ही आम्ही जनतेला सांगतो.
एकंदरीत?
आणि कारण का आम्ही कामं करणारे माणसं आहेत. शिवसेना म्हणजे वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण या मुद्द्यावर शिवसेना पुढे जाते.
हे होते एकंदरीत शिवसेनेचे इच्छुक उमेदवार धनेगाव सर्कलमधून त्यांच्याशी बातचीत केली आहे या विशेष कार्यक्रमात जिल्हा परिषदेचा महारण संग्राम. मी नकुल जैन, नांदेड.